आज आपण बघणार आहोत भारताच्या पहिल्या महिला. आता पहिल्या महिलामध्ये आपण बघणार आहोत राष्ट्रपती. तर भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या प्रतिभाडेव्हिसिहपाटील. हे आपल्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. तर त्यांचा जन्म एकोणवीस डिसेंबर एकोणीसशे चौतीसला झालेला आहे आणि त्यांचं जन्मस्थान जे आहे ते नाडगाव, जिल्हा जळगाव आहे, महाराष्ट्रामध्ये. आणि त्यांचं पतींचं नाव आहे देही देवीसिंह रानसिंग पाटील. मुले त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. त्यांची मंत्रिपदे गृहराज्यमंत्री होत्या त्या, परिवहन मंत्री होत्या, आरोग्यमंत्री होत्या, सामाजिक कल्याण मंत्री होत्या. आणि राष्ट्रपतीचा जो कार्यकाळ आहे तो त्यांनी पंचवीस जुलै ते पंचवीस जुलै दोन हजार सात ते पंचवीस जुलै दोन हजार बारापर्यंत त्यांनी पूर्ण केलेला आहे. त्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या, बाराव्या राष्ट्रपती त्या होत्या आणि त्यांचा जो पाच वर्षाचा कार्यकाळ होता त्यांनी तो पूर्ण केलेला आहे. तर हेच आहेत ते आपल्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाडेव्हिसिहपाटील.